उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमी उपाशी राहिला तरी चालेल पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल नमस्कार मित्रांनो येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजेच शुक्रवार आलेला आहे आणि त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला ग्रहिणी नक्षत्रात रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार म्हणून मानले जाते त्यामुळे संपूर्ण देशभर आज कृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते अष्टमीच्या रात्री कृष्ण जन्माष्टमी आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतात दही हंडी फोडली जाते या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक दिवसाचा उपवासाचा व्रत ठेवतात आणि रात्री कृष्ण जन्मानंतर ते उपवास सोडला जातो प्रसादामध्ये दही काला बन दही काला बनवला जातो दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ हा खेळला जातो या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या रूपाची विधिवत पूजा होते अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो धार्मिकदृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि सेवासुद्धा केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू सर्व अडचणीतून मार्ग मिळेल सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल कुटुंबाची भरभराट होईल तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करायची आहे आणि गायीच्या सेवेला विशेष महत्त्व आहे या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल किंवा श्रीकृष्णाची पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल परंतु गायीला एक वस्तू नक्की खाऊ घाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय वर्षातून एकदाच करता येतो तो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मात गोमाता म्हणून पवित्र मानली जाते कारण काळी गाईचे दूध आणि इतर उत्पादने सात्विक व आरोग्यदायी मानले जाते श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरातून मिळाले आणि त्यांनी गायीची सेवा केली ज्यामुळे ते गोपाळ म्हणून ओळखले जाऊ लागले आणि तेव्हापासून कृष्ण जन्माष्टमीला गोपाळ गोकुळाष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाचा आणि गायीच्या पूजेसाठी साजरा केला जातो जिथे गोवर्धन पर्वतांच्या रक्षा, रक्षा आणि कामधेरूच्या अभिषेकाची आठवण केली जाते गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते कारण गो ती गोमाता आहे तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्ववास करत असे म्हटले जाते आणि जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरण करत होते तेव्हाच त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा सेवा ही केली जाते इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोप गोबी व गायींचे संरक्षण केले ते तेव्हा इंद्र आणि कामधेनूंनी त्यांना गोविंद असे नाव दिले जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत तेव्हा गाई त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्या गायींचे वासरे त्या बासरीच्या आवाजात नृत्य देखील करत होते आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते तर तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी असतील कष्ट आणि मेहनत करू नये जर तुमच्याकडे कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल बऱ्याच वेळा आपण फक्त काबाड कष्ट करतो परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही आपल्याला कष्टाची नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या दूर होतील तसेच तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्टही तुमच्या मनासारखी उघडत नसेल कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी अडीअडचणी सुरू आहेत तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे परंतु त्या तु अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला तुम्हा शंभर टक्के मार्ग मिळेल भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगंधीचे मार्गही खुले होतील तुमच्याकडे चहूबाजूंनी धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद विवाद क्लेश भांडणे होत असतील तर हा उपाय केल्याने घरातील घरातील यासारख्या समस्या देखील दूर होतील आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल तुळशीपत्र आणि अगदी चिमुटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत तीळ हे भगवान विष्णूंचं म्हणजे श्रीकृष्णाचं पत्रिक प्रतीक मानलं जातं आणि तीळ हे दारिद्र्यनाशक आहे जर आपण तीळ टाकून स्नान केले तर आपल्याला कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होते आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत नाही हे पान टाकून स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होते स्वच्छ स्नान केल्याने तुम्हाला तुमच्या देवाऱ्यातील देवांची विधिवत पूजा करायची आहे कृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र तु पिवळी फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही पदार्थ जेवणासाठी बनवले आहेत डाळ भात भाजी पोळी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादा घोडाचा पदार्थसुद्धा बनवला जातो जे काही जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवणार आहे तर ते जेवण तुम्हाला तुम्हा बनवून घ्यायचं आहे तुमचा स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला एक जेवणाचं ताट तयार करायचं आहे जेवढे पदार्थ तुमच्या घरामध्ये बनवले आहेत ते सर्व पदार्थ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहे यानंतर त्या ताटातलं अर्ध हे hey, दुसऱ्या ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे तुम्हाला जेवण करायच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे त्यामुळे सर्वप्रथम तुमचं ताट करून घ्या आणि तुमच्या ताटातलं अर्ध अन्न जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये काढायचं आहे यानंतर एक तुम्हाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे हळद कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ गाई असेल तुमच्या घरी गाय गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती टाकायचं आहे गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ताटातलं संपूर्ण अन्न हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे यानंतर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आहे खाऊ घातल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे बघा लक्षात ठेवा उजव्या हाताचा स्पर्श तुम्हाला गायीच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे गोमातेला प्रार्थना करायची आहे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊ दे आणि माझी प्रत्येक इच्छापणे प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होऊ दे यानंतर जिथे गाय उभी आहे तर त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला एका बाटीमध्ये घरी घेऊन यायची आहे घरी आणल्यानंतर ना एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये इतर कुठे ठेवायली जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवून द्यायची आहे जेव्हा अशी माती तुम्ही तुमच्या घरात आणता तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे जी काही इडापिडा दारिद्र्य आहे ते सगळं त्या क्षणी निघून जाते आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा तिथेच कोटी देवतांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो गाईच्या डोळ्यांमध्ये शिंगामध्ये अंगामध्ये पायामध्ये सगळीकडे देवी देवता वास करतात म्हणजेच तेहतीस कोटी देवता वास करत असतात आणि म्हणूनच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे आता जर तुमच्या घरी गाय नसेल तुमच्या घरी जवळपास सुद्धा गाय नसेल गाई मिळतच नाही शक्य नाही तर अशावेळी ताट करून तुम्हाला ताट करून तयार ठेवायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये जी काही गाय मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे सांगितल्याप्रमाणे त्या मूर्तीची तुम्हाला हदिकुंकू लावून पूजा करायची आहे तिच्या पायावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि हा नैवेद्य तिला अर्पण करायचं आहे यानंतर एक काय एक वेळा नैवेद्य नैवेद्य उचलून घरात सर्वांना प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे जर तुम्हाला या दिवशी अशा प्रकारे ताट करून जर गाईला भरवणं शक्य नसेल तर किमान एक चपाती घ्या किंवा भाकरी घ्या त्यावरती गुळाचा खडा ठेवा आणि हे सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता यातून मिळणारं फळ देखील तुम्हाला अनेक पटीने प्राप्त होईल संपूर्ण श्रीकृष्ण जन्माष्टमीचे जे शुभफळं आहेत तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल या दिवशी जर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला मारू नका तिची होईल तशी सेवा करा जी तुम्हाला करायचे आहे तुमच्या मुलांच्या हातून तुम्हाला गाईला या दिवशी हिरवा चारा खावा चारा खाऊ घालायचा आहे बाळकृष्ण म्हणजेच हे बाल स्वरूप आहे या दिवशी कृष्णांचा जन्म हा झाला होता आणि आपली घरातील सुद्धा बालक असतात जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांच्या दोन गाईला हिरवा चारा खाऊ घालता तेव्हा तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होत असते तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या दूर होतात मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो तसेच या दिवशी गोसेवा केल्याने घरातील संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्तीची सुखदेखील प्राप्त होते असं सुद्धा म्हटलं जातं त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गाई वासरांची रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि त्या रांगोळीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे या दिवशी आपण प्रवेशद्वारावरती गाई वासरांची रांगोळी काढली तर साक्षात लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होत असते आपल्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा हा येऊ लागतो तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही उपाय सेवा जे आहेत तर ते आपल्याला घरामध्ये या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत जर तुमच्या घरामध्ये अजूनही गायवासराची मूर्ती नसेल तरी तुम्हाला आवर्जून या दिवशी खरेदी करायची आहे आपल्या घरामध्ये वासरांची मूर्ती असल्यास घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते म्हणूनच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती बाळकृष्णांची मूर्ती गायीवासराची मूर्ती ही असायलाच हवी जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्ण किंवा गाईले वासराची मूर्ती नसेल तर ती आवर्जून यास कृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावरती नक्कीच खरेदी करा याची तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ